हाय गाईज, आज आपण बालक आणि महिला यांच्या आरोग्यासंबंधी जे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे, तर म्हणजे ICDSच्या एक्झामसाठी ऑलरेडी एक्झाममध्ये आलेले हे क्वेश्चन्स आहेत. तर आपण बघू पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते रोग व्यापक रोग आहेत? आता व्यापक म्हणजे काय, जे वाईड स्प्रेड डिसीज असतात ना, ठीक आहे, त्यांना व्यापक रोग असे म्हणतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये टायफॉईड, कॉलरा, क्षयरोग हे पसरतात ना, ठीक आहे, म्हणून यांना व्यापक रोग असे म्हणतात. मग याचं उत्तर काय, वरीलपैकी सर्व. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते असंक्रमक रोग आहेत? ओके, तर असंक्रमक म्हणजे काय होते, संक्रमक म्हणजे काय होते, ते एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरते. ठीक आहे, आणि असंक्रमक म्हणजे जे पसरत नाही, म्हणजे ज्याचं असं काय असं व्यक्तीनुसार त्याचं असं स्प्रेड नाही होत. ठीक आहे, तर उतिऱ्हास, रातांधळेपणा आणि कर्करोग हे जे आहेत ते सर्व स्प्रेड नाही होत, त्याच्यामुळे हे ॲन्सर आहे त्याचं. ठीक आहे, हे असंक्रमक रोग आहेत, असंक्रमक रोग. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, क्षयरोग हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर हा संसर्गजन्य रोग आहे, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की ते ड्रॉपलेट्स राहतात, जे म्हणजे ज्यांना TB, क्षयरोग म्हणजे TB, ठीक आहे, तर ज्यांना TB आहे तर त्यांनी जर खोकललं वगैरे तर ते ड्रॉपलेट्स जे आहेत ते स्प्रेड होतात आणि ते कोणाला पण होऊ शकतो, किंवा आपण त्यांच्या जर आपण त्यांच्या सहवासात जास्त वेळपर्यंत राहिलो तर तो आपल्याला पण होतो. ठीक आहे, म्हणून तो संसर्गजन्य रोग आहे. तर खालीलपैकी क्षयरोग हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? संसर्गजन्य. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. जीवाणू हा एकपेशीय, जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, बॅक्टेरिया हा एकपेशीय असतात, बरोबर आहे. जीवाणू हा विषाणूपेक्षा आकाराने मोठा आहे. विषाणू म्हणजे काय होते, व्हायरस. तर व्हायरसपेक्षा ऑब्व्हियस आहे की व्हायरस सर्वात म्हणजे मायक्रो असतो. ठीक आहे, म्हणजे बॅक्टेरियापेक्षा तो आकाराने खूप छोटा असतो, कारण की ते आपल्याला मायक्रोस्कोपने वगैरे बघावं लागते. तर जो बॅक्टेरिया आहे तो विषाणूपेक्षा व्हायरसपेक्षा आकाराने मोठा असतो, तर हे पण सेंटेन्स बरोबर आहे. आणि जीवाणूमध्ये केंद्रक नसतो, <coughs> बॅक्टेरियामध्ये केंद्रक नसतो. ठीक आहे, तर वरीलपैकी सर्व, याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, विषमज्वरचे निदान करण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी घेतली जाते? आता विषमज्वर म्हणजे काय होते, तर ते म्हणजे टायफॉईड होते. ओके, आता हे मराठीमध्ये आहे ना, ते खूप लोकांना हे कळणार नाही, त्याच्यामुळे आता याची जी टेस्ट आहे ना त्याला विडाल टेस्ट म्हणतात. आता याच्यामध्ये एक इलिझा टेस्ट आहे, तर तुम्हाला माहीत आहे इलिझा टेस्ट म्हणजे आपण जे एड्स वगैरे आहेत ना, HIV AIDS, त्याच्यासाठी आपण जे इलिझा आहे ना, हे इलिझा टेस्ट यूज करतो. आणि जे टायफॉईड आहे, हे विषमज्वर जे आहे, जे टायफॉईड आहे त्याच्यासाठी आपण विडाल टेस्ट यूज करतो. ठीक आहे, नेक्स्ट, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. हे रोग आहेत आणि त्यांच्या लसी आहे. ओके, तर हे जे टायफॉईड आहे त्याच्यासाठी टॅब लस यूज करतात, हे अगदी बरोबर आहे. आणि क्षयरोग म्हणजे TBसाठी BCGचे लस यूज करतात, हे पण बरोबर आहे. आणि कॉलरासाठी हाफकिन लस यूज करतात, ते पण बरोबर आहे. आणि कुष्ठरोग याच्यासाठी जे वॅक्सिग्रिप त्रिगुणी लस आहे ही चुकीची जोडी आहे. तर आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या रोगात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते? तर कॉलरामध्ये होते ते सगळं. ठीक आहे, कॉलरा आपल्याला माहीत आहे. कॉलरा कशामुळे होते? ते जे कंटॅमिनेटेड फूड आणि वॉटर जे आहे ना ते त्याचा इंटेक केल्यामुळे आपल्याला कॉलरा हा डिसीज होतो. ठीक आहे, आणि याच्यामध्ये आहे ना डिहायड्रेशन खूप जास्त होते, त्याच्यामुळे मग आपली त्वचा वगैरे अशी जे सुकल्यासारखी होऊन जाते. त्याच्यामुळे हा म्हणजे ह्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त कमी होते, डिहायड्रेशन खूप जास्त होते कॉलरामध्ये, म्हणून हा जो रोग आहे तो पाण्याचे प्रमाण या रोगमध्ये कमी होते कॉलरामध्ये. ओके, नेक्स्ट, कुष्ठरोगात खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग होतो? तर जे डॅप्सोन आहे आणि फिनेलोन्स आहे, ठीक आहे, हे जे दोन आहेत ना हे याच्यामध्ये यूज होतात, म्हणजे कुष्ठरोगामध्ये यूज होतात. ऑप्शन क्रमांक ए आणि डी ह्याचं उत्तर आहे. नेक्स्ट, आता तुमच्याकडे खूप कमी टाईम आहे, म्हणजे आता 14पासून 14ला फर्स्ट पेपर आहे ना ICDSचा, आणि त्याच्यानंतर मग 22पासून काहीतरी स्टार्ट होतं. ठीक आहे, आणि सर्वात म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचा ॲडव्हान्टेज काय आहे तर हा पेपर जे 27 तारखेला की 28 तारखेला याची लास्ट शिफ्ट आहे I think, त्याच्यानंतर ह्याच्या परत जागा येणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे म्हणजे वॅकेंट आहे खूप साऱ्या आणि त्याच्या जागा येणार आहे, ते अंतर्गत भरती पण असणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता जे ॲज युजल आपली जे पर्यवेक्षिका जे पोस्ट आहे त्याच्यासाठी पण ते असणार आहे, त्याच्यामुळे तुमचं नुकसान तर अजिबात होणार नाही. आणि जेव्हा आता 14 तारखेची जेव्हा फर्स्ट शिफ्ट होईल, म्हणजे 14 तारखेला जेव्हा फर्स्ट ICDSचा फर्स्ट डे राहणार एक्झामचा, त्या दिवशी तुम्हाला माहितीच होणार की जो ICDSचा पोर्शन आहे प्रॉपर, म्हणजे आता आपल्याला इतका पण जास्त जो सिलेबस आहे तो डिकोड करून दिलेला नाही ना, पण त्या दिवशी तुम्हाला सर्व समजेल. ठीक आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न तुम्ही गो थ्रू करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट एक्झाममध्ये तसं पण कामात येतील. आणि आपल्याला जे काही आहे या म्हणजे डिटेल इन्फॉर्मेशन ते तुम्हाला 14 तारखेला मिळेलच. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे घटसर्प होतो? तर कोणत्या जीवाणूमुळे घटसर्प होतो? हा जो आहे ना कॉर्निबॅक्टेरियम डिप्थेरिया, घटसर्प म्हणजेच डिप्थेरिया होते. ओके, तर आता ते मराठीमध्ये लिहिलेलं आहे आणि इथं ऑप्शन्स इंग्लिशमध्ये आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला कन्फ्यूज होईल. बट जर इथं तिथं तर दोन्ही लँग्वेज असते ना, तर मग तुम्ही असं बघू शकता. ओके, तर हा जो सायनोबॅक्टेरियम डिप्थेरिया आहे, हा जो हां, तर याच्यामुळे हा रोग होतो, घटसर्प. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, क्लॉस्ट्रिडियम टिटॅनीमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? तर याच्यामुळे आपल्याला माहीत आहे काय, धनुर्वात होतो. नेक्स्ट, क्षयरोगाच्या उपचारासाठी खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग होतो? तर जे क्षयरोग आहे याच्यासाठी स्ट्रिप्टोमायसिन जे आहे ना हे औषध यूज केले जाते. ओके, नेक्स्ट, क्षयरोग म्हणजे TB. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजे काय WHOच्या अंतर्गत 1997पासून क्षय नियंत्रणासाठी भारतात खालीलपैकी कोणता कार्यक्रम राबवला जातो? म्हणजे TBचे जे हे आहे ना त्याच्या म्हणजे त्याच्या काय नियंत्रणासाठी, ते कंट्रोल करायसाठी कोणता कार्यक्रम राबवला जातो? तर हा RNTCP हा जो कार्यक्रम आहे ना तो आपण 1997पासून TBला कंट्रोल करायसाठी राबवतो. ठीक आहे. नेक्स्ट, म्हणजे विषम ज्वराविषयी म्हणजे टायफॉईडविषयी खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. बघा, हा रोग साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होते, बरोबर आहे. हा जो साल्मोनेला टायफी आहे याच्यामुळे टायफॉईड हा रोग होतो. ठीक आहे. साधारण विषमज्वरामध्ये आतड्याचे प्रादुर्भाव होतो, हे पण बरोबर आहे. ठीक आहे. या निदानासाठी इलिझा टेस्ट चा वापर करा. आपण वरतीच बघितलं होतं की टायफॉईडच्या म्हणजे जे निदान आहे त्याच्यासाठी आपण कोणती टेस्ट यूज करतो, विडाल. ओके, तर हे चुकीचं आहे. हे जे इलिझा टेस्ट मगाशीच तुम्हाला फर्स्ट की सेकंड क्वेश्चनमध्ये सांगितलं, ही जी टेस्ट आहे ती आपण एड्ससाठी यूज करतो, एड्स. ओके, तर याचं उत्तर राहील फक्त एक. ओके, नेक्स्ट, सॅल्मोनेला टायफी हा क्षयाचा जीवाणू खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढलेला? तर हा रॉबर्ट कॉकने शोधून काढलेला आहे सॅल्मोनेला टायफी. ओके, आता आपण वरती बघितलं होतं ना याच्याबद्दल की ह्याच्यामुळे आपल्याला काय टायफॉईड होतो. ओके, तर याचं हे शोधून कोण काढलं म्हटलं तर रॉबर्ट कॉकनं. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ORSचे घटक आहेत? तर हे जे खाली दिलेले आहेत. ओके, तर सोडियम क्लोराईड, ग्लुकोज, एक सेकंड, सोडियम क्लोराईड, ग्लुकोज आणि पोटॅशियम क्लोराईड, ट्रायसोडियम सायट्रेट. तर ORSचे घटक म्हणून ह्या सर्व गोष्टी यूज केल्या जातात, त्याच्यामुळे वरीलपैकी सर्व याचे उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जितक्या फास्ट मी घेते तितक्या फास्ट तुम्हाला पण ते हे करावं लागेल, कारण की आता आपल्याकडे फक्त 2-3 दिवस बाकी राहिले आहेत. खालीलपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी DPTची लस यूज करतात? तर घटसर्प, डांगा खोकला, धनुर्वात हे तिन्ही म्हणजे डिप्थेरिया, पर्टुसिस आणि टिटॅनस याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, DPT, diphtheria, pertussis आणि टिटॅनस, म्हणजे इंग्लिशमध्ये जर असं वाचलं तर ओके. आणि मराठीमध्ये त्याला घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला म्हणतात. तर या सर्व गोष्टीसाठी DPT लसचा उपयोग करतात. ठीक आहे, वरीलपैकी सर्व याचं उत्तर आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा ओल्या जखमेतून होते? ओके, तर जे धनुर्वात आहे, टिटॅनस म्हणतो आपण याला इंग्लिशमध्ये, ठीक आहे, याचा जो काय म्हणते प्रसार आहे ना तो ओल्या जखमेतून होतो. जेव्हा आपल्याला माहिती आहे का, जेव्हा आपल्याला जखम होते आणि जेव्हा आपल्याला ते जखम लोखंडामुळे वगैरे, जे लोखंड वगैरे असते त्याच्यामुळे, तेव्हा आपल्याला डॉक्टर म्हणतात की तुम्हाला टिटॅनसचे इंजेक्शन घ्यावं लागते. तो सगळ्या प्रकारे हा आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. जो अँथ्रॅक्स आहे तो बॅसिलस अँथ्रॅक्सिस याच्यामुळे होतो, हे बरोबर आहे. जे गँग्रीन आहे, एक सेकंड, जे गँग्रीन आहे ते क्लॉस्ट्रिडियम हिस्टोलायटिकम याच्यामुळे होतो, हे पण बरोबर आहे. आणि प्लेग जे आहे ते पेस्टिस म्हणजे जे एल्सिनिया पेस्टिस याच्यामुळे होतो. आणि जे ट्रॅकोमा जो डिसीज आहे, आता ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन घ्यावं लागेल. हा ट्रॅकोमामुळे होतो कशामुळे, हे चुकीचं आहे. ठीक आहे, तर हा ट्रॅकोमा जो आहे ना तो क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस, एक सेकंड, तर हे जे आहे ना क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस याच्यामुळे आपल्याला ट्रॅकोमा हा रोग होतो. ह्याच्यामुळे ते जे वरची लेअर राहते डोळ्यांची ती त्याच्यावर एक थर बसून जातो. ठीक आहे, तर हा सध्या करंटमध्ये खूप आहे, त्याच्यावर क्वेश्चन विचारू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, बोट झडणे, सुरकुत्या पडणे, त्वचेवर चट्टे, त्वचा कोरडी पडणे इत्यादी खालीलपैकी कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर हे कुष्ठरोगाची लक्षणे आहेत, कारण की हे त्वचाचा जो रोग आहे तो कुष्ठरोगच आहे. बाकी कॉलरा तर आपल्याला माहिती आहे काय होते, आणि धनुर्वात, ग्रोवर हे पण सगळं माहिती आहे. याचं उत्तर आहे कुष्ठरोग. ओके, ह्याचे सगळे सिम्पटम्स आहेत हे. नेक्स्ट, खालील विधाने अभ्यासा. विषाणूंना ठराविक अशी पेशीरचना नसते. तर आपण बघितलं होतं व्हायरस, विषाणू म्हणजे काय होते व्हायरस, तर व्हायरसला काय पेशीरचना नसते, तर हे बरोबर आहे. ओके, आणि विषाणू म्हणजे विष तयार करणारे व विषाणू हे नाव पाश्चर या शास्त्रज्ञाने दिले, हे पण बरोबर आहे.
सर्वच विषाणू हे घातक नसतात, चुकीचं आहे. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हा अयोग्य आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते जीवाणूजन्य रोग आहेत? कोणते आहेत खालीलपैकी जीवाणूजन्य रोग? तर आपल्याला माहीत आहे, आता मगाशी आपण बघितलं ना DPT, diphtheria, pertussis आणि टिटॅनस, ते सगळे बॅक्टेरियामुळे होते. ठीक आहे, त्याच्या मराठीमध्ये माहिती आहे तुम्हाला डांगा खोकला, धनुर्वात आणि क्षयरोग. तर याचं उत्तर BDE आहे. आणि हे जे आहे उरलेले ते आपल्याला माहिती आहे ते व्हायरस आणि बाकी याच्यामुळे होते. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, BDE. Okay, next, खालीलपैकी कोणत्या विषाणूमुळे कांजण्या हा रोग होतो? ठीक आहे, तर हे व्हॅरिसेला झुस्टर या विषाणूमुळे कांजण्या हा रोग होतो. नेक्स्ट, मिक्सोव्हायरसमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? तर मिक्सोव्हायरसमुळे कोणता रोग होतो? हा जो गोवर आहे ना, मी वरती बघा बॅक्टेरियामुळे होणारे रोग विचारले होते ना, है ना, आणि त्याच्यामध्ये गोवर पण ऑप्शन होतं. तर हा कशामुळे होतो? व्हायरसमुळे होतो. ओके, हा रोग जो आहे ना तो व्हायरसमुळे होतो आणि तो व्हायरस कोणता आहे ते खाली दिलेला आहे. मिक्सो व्हायरस जो आहे त्याच्यामुळे हा गोवर रोग होतो. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने देवीची लस शोधून काढली? तर हा क्वेश्चन ऑलरेडी एका एक्झाम MPSCमध्ये पण विचारलेला होता, तुम्ही जर क्वेश्चन्स बघत असाल तर. तर एडवर्ड जेन्नर यांनी देवीची लस शोधून काढली आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी MMR लसचा वापर करतो? तर हे जे सर्व रोग आहेत याच्यासाठी म्हणजे गोवर, गालफुगी आणि रुबेला, मम्स, रुबेला आणि मिझल्स हे याला इंग्लिशमध्ये म्हणतात. तर या सर्वांना आपण काय MMR या लसचा वापर करतो. ओके, नेक्स्ट, पॅरामिक्झो व्हायरसमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? तर पॅरामिक्झो व्हायरसमुळे गालफुगी, ओके, हा रोग होतो, याला मम्स म्हणतात. ओके, नेक्स्ट, हा आजच्या सेशनचा लास्ट क्वेश्चन आहे. ठीक आहे, उरलेले क्वेश्चन आपण नंतर घेऊ. पोलिओविषयी खालील विधाने अभ्यासा. अँटेरिओ व्हायरसमुळे हा रोग होतो, हे बरोबर आहे. पोलिओ कशामुळे होतो? पोलिओचा व्हायरस कोणता आहे? अँटेरिओ व्हायरस, एंट्रो व्हायरस. ठीक आहे, नंतर दूषित अन्न आणि पाण्यामुळे या रोगाचा प्रसार होतो. Yes, contaminated food and water याच्यामुळे पोलिओ या रोगाचा प्रसार होतो. याच्या उपचारासाठी साल्क आणि सबीन याच्यापैकी एक लस तुम्ही सांगा की कोणती लस म्हणजे ओरल आहे आणि कोणती वॅक्सिनच्या थ्रू दिली जाते. ओके, तर हे जे दोन लस आहेत ते वापरतात. ओके, तर ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर आहे. हे 3 ABC हे तिन्ही जे विधानं आहेत ते बरोबर आहेत. ओके, तर हे आजचे आपले आरोग्याविषयी हे होते जे म्हणजे माता आणि जे बालकं आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून येतात, त्याच्यामुळे हे आपल्याला करावं लागेल. हा आपल्या सिलेबसचा पार्ट आहे. ओके, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण नेक्स्ट जो म्हणजे आता सध्या तर म्हणजे 14 तारखेला ज्यांची एक्झाम आहे, सपोज 14 तारखेची त्यांची एक्झाम आहे, तर त्यांना फक्त 2-3च दिवस बाकी आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जितकं जास्त ज्या पोर्शनला जास्त मार्क आहे तर तुम्हाला तेच करावं लागेल. अदरवाईज टाईम कमी आहे आणि एवढ्या टाईममध्ये जास्त पोर्शन कवर होणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही आतापर्यंत जेवढं केलं आहे ते फक्त रिवाईज करायचं. Okay, thank you.